आता बातमी Sangli मतदारसंघासंदर्भातली आहे. Sangli ची जागा ही काँग्रेसला न मिळण्यामागे खरे खलनायक JAYANT PATIL आहेत असा थेट आरोप काँग्रेसचे माजी आमदार vilasrao jagtap यांनी केलाय. विशाल पाटील यांच्या जतमधल्या सभेत जगताप बोलत होते. जयंत पाटलांसोबतच त्यांनी संजय राऊतांवरही आरोप केलाय. चंद्रहार पाटील कधी ग्रामपंचायत सदस्य देखील राहिले नाहीयेत, त्यांना तिकीट देऊन विशाल पाटलांचं नुकसान करण्याचं षडयंत्र संजय राऊतांनी रचलं होतं असंही जगताप म्हणतायत.
काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या Maharashtra ची तिकीट त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.